शेतकरी मित्रांनो, आपण पाहूयाच एका झाडाला किती बोंड तयार झाले आहेत. तर चला पाहूया. एक दोन तीन चार पाच पाच सहा सात आठ आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस. तरी आपण ह्या झाडाचे बोंड मो मो मोजले आहेत तर चाळीस ते पंचेचाळीस पंचेचाळीस बोंड भरले आहेत. तरी अंदाजे आपण आपण ह्या प्लॉटमध्ये एका झाडाला पस्तीस ते चाळीस बोंड एका झाडाला धरू शकतो. तर आपण अशा पद्धतीने नियोजन केले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशी शेतीबद्दल माहिती माहिती तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशी शेतीबद्दल माहितीसाठी aanandi shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.